सातारा शहरामध्ये शशिकांत शिंदे यांनी कबूतर पाळून निर्माण केला नवा आदर्श. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. सातारा शहरामध्ये प्राणीमात्रावरती दया करणारे शशिकांत शिंदे यांनी कबूतर पाळून सातारा शहरात एक आदर्श निर्माण केला आहे. परिवाराप्रमाणे टेरेसवर एक छोटंसं शेड उभारून कबुतरांची मायेने जवळ येऊन त्याला बोलीभाषा शिक्षण दिल्याने एक वेगळा आदर्श शहरामध्ये पाहावयास मिळतो. त्यांचा ग्राउंड रिपोर्ट आमचे सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे यांनी घेतलेला आहे. श्री शशिकांत शिंदे हे कबुतराला एवढी माया लावतात की कबुतरांना त्यांची भाषा समजते व कबुतरं मुक्तपणे सातारा शहरात कुठेही फिरली तरी संध्याकाळी परत त्यांच्याच घरी माघारी येतात. पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे.
शिंदे. गाव माझं सातारा आहे. सातारामध्येच आहे. मल्हारपेठमध्ये म्हणून एक हे आहे, वस्ती आहे. सातारा शहरात हेडक्वार्टरच्या मागच्या बाजूला ते माझं घर आहे. त्यात ते मी कबूतर पाळलेले आहेत. कबूतर माझ्याकडे कमीत कमी 150-200 आहेत. त्याची उपासना करतो मी. त्यांना खाणं पिणं, आजार पडले काय पडले तर त्यांची सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांचा जीव लावलेला आहे. हे कुठं जरी दिले वाई पाचगणी महाबळेश्वर तरी ते माघारी येतात, जागेवर येतात माझ्याकडे. तिथनं सुटल्यानंतर आजारी पडले तर त्यांचं औषध गोळ्या असतात, ते मी वापर त्यांना करतो. ह्याच्यापासून उत्पन्न बी आहे, ह्याच्यापासून लॉस बी आहे आणि ह्याच्यापासून कुठलाही त्रास होत नाही किंवा काय नाही. अशी आमची तिसरी पिढी आहे, वडिलोर्जित आहे ही. हे आजोबापासून मी ठेवलेले आहेत. पहिले आमच्या आजोबाचे होते, मग वडिलांनी केले, त्यांच्या माघारी मी परंपरा ही चालवलेली आहे. असे बरेच ठिकाणी सातारमध्ये बरेच ठिकाणी असे मोठमोठे ढाबळे आहेत आणि 11 नंतर त्यांची हाव होती, सगळीकडे जाऊन येऊन परत आपापल्या ठिकाणी येतात. काय वेळेला आपलं जातं, काय वेळेला दुसऱ्याच आपल्याकडे येतं. असं आमचं संकल्पनपणा आहे त्याचा.